बाहेरच्या व्यक्तीला उमेदवारी नको या कारणामुळे धुळे जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून कलह माजलेला होता. असं झाल्यास आम्ही महाविकास आघाडी सोडून जाऊ असा पवित्रा तिथल्या कार्यकर्त्यांनी घेतला. मात्र तरी देखील काँग्रेसला इथली जागा सुटल्यावर त्यांनी इथल्या स्थानिक नेत्याला उमेदवारी दिली नाही, तर नाशिकच्या माजी मंत्री डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं सध्या काँग्रेसमधील नाट्यामुळं धुळे लोकसभा मतदारसंघ गाजतो आहे. तर या उलट दोन हजार नऊ मध्ये मालेगाव लोकसभा मतदारसंघात बदल करून धुळे लोकसभा मतदारसंघ करण्यात आलेल्या या भागात सर्वप्रथम उमेदवार जाहीर करून भाजपने आपली राजकीय ताकद दाखवली आणि प्रचारात आघाडी घेतली. तर धुळे लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने भाजपकडून डॉक्टर subhashbhamre यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सलग दोन वेळा खासदारकी भूषवलेल्या डॉक्टर subhashbhamre यांचा सामना आता थेट मंत्रिपद भूषवलेल्या शोभाताई बच्छाव यांच्याशी होणार आहे. काँग्रेसचं वर्चस्व मोडीत काढत इथं भाजपनं आपली सत्ता स्थापन केली. याच मतदारसंघात आज पुन्हा भाजप विरुद्ध काँग्रेस हे दोन मोठे राष्ट्रीय पक्ष आमने सामने आहेत. त्यामुळे अंतर्गत वाद, कुरघोडीचं राजकारण आणि व्यक्तिगत हेवेदावे या सगळ्या राजकीय परिस्थितीत धुळ्यात कोणाचा निभाव लागणार हेच आपण बघूयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर धुळे लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दोन हजार नऊ मध्ये मालेगाव लोकसभा मतदारसंघात बदल करून त्याचा धुळे लोकसभा मतदारसंघ करण्यात आला. धुळे मतदारसंघात भाजपची पूर्वीपासून ताकद राहिली आहे. दोन हजार नऊ मधील लोकसभा निवडणुकीचा अपवाद वगळता एकोणीसशे नव्याण्णव पासून भाजपनं या मतदारसंघात आपली विजयी परंपरा कायम राखली असून मागील पाच पंचवार्षिक निवडणुकांमध्ये विजय मिळवत दबदबा निर्माण केला आहे. दोन हजार चौदा पासून धुळे मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या डॉक्टर subhashbhamre यांना भाजपनं पुन्हा एकदा निवडणुकीचं तिकीट जाहीर केलं आहे. डॉक्टर भामरे यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजीची चर्चा होती, मात्र भाजपनं पुन्हा एकदा भामरे यांच्यावर विश्वास दाखवला आहे. धुळ्याच्या इतिहासात शिरायचं झाल्यास खरं तर आपण आतापर्यंत बघत आलो आहोत की जवळपास प्रत्येक मतदारसंघावर सुरुवातीला काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय, मात्र धुळ्यात सुरुवातीपासूनच जनसंघाचं वर्चस्व राहिलेलं आहे. आता सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा हा मतदारसंघ मालेगाव लोकसभा मतदारसंघ म्हणून अस्तित्वात होता तेव्हापासून, पण त्यानंतर काही वर्ष हा मतदारसंघ सुद्धा काँग्रेसकडे गेल्या वाचून राहिलेला नाही. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये इथे पहिली लोकसभा निवडणूक झाली होती. त्यात भाजपने उत्तमराव पाटील खासदार त्यानंतर सोळाशे बासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत काँग्रेसचे चुडामन आनंदा पाटील खासदार झाले. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विजयकुमार नवल पाटील विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत रेश्मा भोये इथून खासदार होत्या. एकोणीसशे शहाण्णव मध्ये भारतीय जनता पक्षाचे साहेबराव बागुल यांना विजय मिळाला. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत काँग्रेसनं ही जागा गमावली आणि भाजपचे रामदास गावित येथून खासदार झाले. दोन हजार चार मध्ये पुन्हा लोकसभा निवडणुका झाल्या, काँग्रेस पुन्हा आली आणि बापू हरी चौरे विजयी झाले. त्यानंतर दोन हजार नऊ साली हा धुळे मतदारसंघ म्हणून अस्तित्वात आला. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस पर्यंत ही जागा भाजपकडे राहिली आहे. दोन हजार नऊ मध्ये प्रताप सोनवणे येथून खासदार होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपनं subhashbhamre यांना तिकीट दिलं आणि ते विजयी झाले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही भाजपनं subhashbhamre यांच्यावर विश्वास दाखवला आणि तेही पक्षाच्या अपेक्षांवर खरे उतरले. या इतिहासावरून एक गोष्ट लक्षात येते की धुळ्याच्या जनतेनं इथं भाजप आणि काँग्रेस या दोघांनाही आलटून पालटून संधी दिली आहे. आता धुळ्याच्या लोकसभेला सामोरे जाणारे subhashbhamre कोण आहेत? तर मोदी सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागल्यामुळे खासदार डॉक्टर subhashbhamre प्रकाश झोतात आले. भाजप आणि महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात subhashbhamre यांचे नाव सुपरिचित असलं तरी संरक्षण खात्याचे राज्यमंत्रीपद मिळाल्यामुळे त्यांच्या कर्तृत्वावर शिक्कामोर्तब झाला होता. राजकारणापलीकडे महाराष्ट्रातील एक विख्यात कर्करोग तज्ज्ञ म्हणूनही डॉक्टर subhashbhamre यांची ओळख आहे. डाव्या चळवळीतील रामराव भामरे आणि साक्री विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार गोजरताई भामरे हे त्यांच्या आई-वडील. त्यामुळे subhashbhamre यांना बालपणापासूनच घरातूनच समाजकारण आणि राजकारणाचं बाळकडू मिळालं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. दोन हजार चार मध्ये भामरे यांनी धुळे न दोन हजार चार मध्ये भामरे यांनी धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार चौदा साली भाजपनं त्यांना धुळे लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरवलं. या निवडणुकीत subhashbhamre यांनी काँग्रेसच्या अमरीश पटेल यांचा तब्बल पावणे पाच लाखांच्या मताधिक्याने पराभव केला आणि पहिल्या फटक्यात खासदारकी आणि मंत्रिपद असा अनोखा विक्रमही त्यांच्या नावावर जमा आहे. आता भामरेंना कडवी टक्कर देणाऱ्या शोभाताई बच्छाव कोण आहेत? तर काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या डॉक्टर बच्छाव यांनी महत्त्वपूर्ण पदांवर काम केलेलं आहे. डॉक्टर बच्छाव यांचं माहेर देवळा तालुक्यातील पिंपळगाव वाखारी असून सासर मालेगाव तालुक्यातील सोनज आहे. नाशिक शहरातील काँग्रेसच्या नगरसेविका, महापौर, शहराध्यक्षा ते राज्यमंत्री पदापर्यंत त्यांची राजकीय कारकीर्द राहिली आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नाशिकच्या महापौर म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. त्यानंतर सन दोन हजार चार मध्ये भाजपचे माजी मंत्री डॉक्टर दौलतराव आहेरांसारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव त्यांनी केला होता. तेव्हा तब्बल बत्तीस वर्षानंतर नाशिक शहरातील आमदारकीचा काँग्रेसचा वनवास त्यांनी संपवला होता.
तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात त्यांनी आरोग्य राज्यमंत्री पदही भूषवले होते. सद्यस्थितीत त्यांच्याकडे काँग्रेसचे धुळे प्रभारी पद आणि पक्षाचे सरचिटणीस पद आहे. डॉक्टर shobhabachhav हे राजकारणातील महिला नेत्यांमधील एक मोठं नाव आहे. त्यांनी राजकीय आणि संवैधानिक पदांवर काम करून आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे. त्यामुळेच त्यांच्या या कर्तृत्वाची आणि पक्षनिष्ठेची पोचपावती म्हणून त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. म्हणूनच धुळ्यात दोन दिग्गज नेत्यांमध्ये चुरशीची लढाई होण्याची शक्यता आहे. परंतु तिथल्या स्थानिक लो परंतु तिथल्या स्थानिक काँग्रेसचा विरोध हाच डॉक्टर बच्छाव यांच्यासाठी मोठा अडसर ठरत आहे. धुळे लोकसभा मतदारसंघ हा धुळे आणि नाशिक या दोन जिल्ह्यात विभागला गेला आहे. या मतदारसंघात सहा विधानसभा केंद्र असून नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलान हे तीन तर धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि सिंदखेडा अशा तीन विधानसभा मतदारसंघांचा धुळे या लोकसभा मतदारसंघात समावेश आहे. दोन हजार एकोणावीस साली लोकसभा झाल्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकाही पार पडल्या. त्याचवेळी या सहापैकी दोन मतदारसंघात एम I एमची ताकद आहे. धुळे शहरातून शाह फरूख अनवर तर मालेगावमधून इस्माईल खालिक हे दोन एम I एमचे आमदार आहेत. तर मालेगाव बाह्यमध्ये शिवसेना शिंदे गटाचे दादाजी भुसे, सिंदखेड्यातून भाजपचे जयकुमार रावल, बागलानमधून भाजपचे दिलीप बोरसे आणि धुळे ग्रामीणमधून काँग्रेसचे कुणाल पाटील हे आमदार आहेत. त्यामुळं एम I एमची धुळे लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद बघायला मिळते. या पाठोपाठ इथे भाजपची देखील ताकद आहे. तसंच एका मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचा आमदार असल्यामुळं याचाही फायदा महायुतीला होऊ शकतो. दोन हजार चौदाच्या पराभवानंतर काँग्रेसनं दोन हजार एकोणावीसमध्ये उमेदवार बदलला आणि कुणाल रोहिदास पाटील यांना मैदानात उतरवलं, पण भामरेंच्या विरोधात त्यांनाही विजय मिळवता आला नाही. सुभाष भामरेंनी त्यांचा सव्वा ला सुभाष भामरेंनी त्यांचा सव्वा दोन लाखांपेक्षा अधिक मतांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रभावामुळे विरोधकांची मतं विभाजित झाली आणि धुळ्याची जागा पुन्हा एकदा भाजपच्या खात्यात गेली. वंचितचा उमेदवार इथं निवडून आला नसला तरी त्याने चाळीस हजारांपेक्षा जास्त मतं घेतली. त्यामुळं काँग्रेसचा इथं मोठ्या फरकानं पराभव झाला. यावर्षी मात्र छाननी प्रक्रियेत वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद ठरला, ही काँग्रेससाठी दिलासादायक बाब आहे. आता धुळ्याच्या प्रश्नांवर एक नजर टाकूयात. धुळे शहराची चार वर्षापूर्वी हद्दवाढ झाली. स्वाभाविकपणे शहराचे क्षेत्र वाढल्याने भविष्यातील वेध घेऊन वाहतुकीसह अनेक प्रश्न सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, राजकीय व सामाजिक पक्ष संघटनांना हाताळावी लागणार आहे. त्यामुळे दुर्लक्षाची चूक महागात पडू शकते, याची जाणीव ठेवून नियोजनावर भर देण्याची वेळ येऊन ठेपली आहे. अलीकडे शिरपूर, नंदुरबार, मालेगाव, जळगाव, नाशिक शहराप्रमाणे धुळे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा अशी प्रत्येक धुळेकरास अपेक्षा आहे. परंतु समस्या सुटण्याऐवजी धुळे शहरात त्या गतीने गुंतागुंतीच्या होत असल्याचे दिसते.
या परिस्थितीत वाहतुकीची कोंडी आणि पार्किंगचा प्रश्न गंभीर ठरला आहे. त्यामुळं वाहतूक कोंडी, पाणी प्रश्न, आरोग्य सुविधा या सगळ्या बाबतीत धुळेकरांना आता ठोस पावलं उचलणाऱ्या लोकप्रतिनिधीची आवश्यकता आहे. आता त्यांची ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ते पुन्हा एकदा subhashbhamre यांनाच निवडून देतात की डॉक्टर शोभाताई बच्छाव या अनुभवसंपन्न आणि विशेष म्हणजे शहराबाहेरून आलेल्या उमेदवाराला संधी देतात, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यात तुमची प्रतिक्रिया महत्त्वाची, सो कमेंट बॉक्समधून ती जरूर नोंदवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, म्हणूनच कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.